वसई गावात मृत्यूच्या दाढेतून 23 वर्षाच्या तरुणाचे प्राण वाचवण्यात यश आले आहे. वैभव बजरंगी असे प्राण वाचलेल्या तरुणाचे नाव आहे. वसई गावातील सागरशेठ या ठिकाणी हा तरुण काल शुक्रवारी 4:45 वाजता नारळ काढण्यासाठी झाडावर चढला होता. पण याच वेळी नारळाची फांदी बाजूच्या महावितरणच्या उच्च दाबाच्या लाईनवर तुटून पडली. त्यावेळी फांदी वाट आलेल्या वीज पुरवठ्याने शॉक लागून काही कळण्याच्या आत मुलगा झाडावरच अडकून पडला होता. ही घटना तेथील क्विल्टन अल्बर्ट गोन्झाल्विस यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी तात्काळ महावितरणाला सांगून तेथील वीज पुरवठा खंडित करण्यात आला आणि आपल्या जीवाची पर्वा न करता क्विल्टन याने शिडी लावून त्या झाडावर चढून त्या मुलाला झाडावर पकडून ठेवले. त्यानंतर लगेचच महावितरणाचे कर्मचारी तसेच वसई महानगरपालिकेचे अग्निशमन दलाचे जवान हजर झाले. अग्निशमनाचे जवान निलेश थोरात यांनी त्या मुलाला खांद्यावर घेऊन सुखरूप खाली उतरवले आणि त्याचे प्राण वाचविले आहे. मुलाला वाचविताना सर्व प्रकार खाली असणाऱ्या लोकांनी आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला आहे. मुलगा यात जखमी झाल्याने त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे, पण त्याची प्रकृती आता स्थिर असल्याचे सांगितले आहे.